आज बनवूया शिल्लक राहिलेल्या इडली पासून चिली इडली. इडलीचे मी ज्या पद्धतीने दाखवले त्या पद्धतीने तुकडे करा किंवा तुकडे दुसऱ्या पद्धतीने तुम्ही चौरस केले तरी चालेल. एका भांड्यामध्ये घ्यायचे कॉर्नफ्लॉवर घ्यायचे, मैदा घ्यायचे, तांदळाचं पीठ 1 चमचा, लाल तिखट, जरासं मीठ, विनेगर अर्धा चमचा, पाणी अशा पद्धतीने घाला की जास्त पातळ नाही आणि जास्त जाड नाही. त्यात मिश्रणात इडली बुडवायची आणि नंतर तेलामध्ये घालून मस्त कुरकुरीत तळून घ्यायची. कढईमध्ये तेल गरम करायचे, त्यात घालायचे आपण लसणाच्या पाकळ्या, आल्याचे तुकडे, हिरवा कांदा घालायचे, हिरवी मिरची घालायची. नंतर परतल्यानंतर त्यात कांदा आणि सिमला मिरची घालून पुन्हा परतायचं. मग इथे घालूया सोया सॉस, चिली सॉस, त्याचबरोबर टोमॅटो केचप घालायचं, जरासं विनेगर आणि इथे मी रंग घातला नाही घातला तरी चालेल, जरासं पाणी घालायचं. आणि इथे बघा एखादा मैदामध्ये 1 चमचा मैदा 1 चमचा पाणी घालून हे मिश्रण त्यात घालायचं. म्हणजे आपलं हे जे आहे ना मिश्रण थोडंसं जाडसर होतं, मग मीठ घालायचं आणि नंतर इडली त्याच्यामध्ये घालून अगदी मिक्स करायची आणि कांद्याची पात घालायची. आणि पहा अगदी मस्त अगदी चटपटीत अशी आपली चिली इडली रेडी झाली.